जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधील कॉम्प्युटर, IT व इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन या तीन विभागातील आठ विद्यार्थ्यांची निवड प्रोमॅक्सिस सॉफ्टवेअर सोल्युशन व विप्रो पारी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये निवड झाली. कॉम्प्युटर विभागाच्या शर्वरी कुलकर्णी, ताहोरा शेख, IT विभागाचे श्रेयश देशमाने, अभिषेक मगदूम, श्रेया माने व इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन्स विभागाच्या राधे पेंडुरकर, श्वेता जाधव, दक्षा निकम या विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली. AI, automation, software, robotics व तत्सम अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांच्याबरोबर आमच्या महाविद्यालयाचे सामंजस्य करार असल्यामुळे हे शक्य होतं, असं मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी व्यक्त केलं. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, प्राचार्य डायरेक्टर डॉक्टर सुनील अरमुठे यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे, विभाग प्रमुख व ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.